नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. पक्षाच्या नेत्या,एडवोकेट हेमा पिंपळे यांना आंदोलन करण्यापासून रोखले आणि अटक केली. 26 लाख लाडक्या बहिणींना भाऊ असल्याचे विश्वास देऊन मत सत्तेचा मलिदा खाण्यासाठी घेतले आणि मलिदा खाऊन झाल्यावर अपात्र असल्याचा साक्षात्कार झालाय. राज्यभरात अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास अस्मानाने हिरावला, ओला दुष्काळ आजच जाहीर करा आणि जायमोक्यावर आर्थिक मदत द्या, याकरिता बीडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब यांना जाब विचारण्याकरिता पक्षाच्या वतीने आम्ही महिला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याकरिता आलो. परंतु जनसुरक्षा कायदा लादून लोकशाही दडपून टाकण्याचं काम हे शासन प्रशासन करते, मी यांचा जाहीर निषेध करते, असे एडवोकेट हेमा पिंपळे यांनी सांगितले. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
मी आज माननीय अजितदादांना सवाल विचारायला आले होते की 26 लाख लाडक्या बहिणीचे मतं तुम्ही घेतलेले वापस करा आणि जी अतिवृष्टी झालेली आहे त्याचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्या आणि आमच्या लाडक्या बहिणीचे संसार वाचवा. परंतु या मुजोर पोलीस प्रशासनाने मला रस्त्यावर उतरलं की विरोध केला आणि मला पकडून गाडीत बसवलं. मी पोलीस प्रशासनाचा पहिल्यांदा धिक्कार करते.